मंडळी, तुम्हाला माहीत आहे का टिटवाळ्याच्या या महागणपतीला विवाह गणपती असं का म्हटलं जातं? तर मित्रांनो, आज आपण या प्राचीन महागणपतीचा संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी जितेंद्र फनाडे आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि मंडळी, आज मी आलोय श्री सिद्धिविनायक महागणपती टिटवाळा येथे आणि एक इच्छापूर्ती गणेश मंदिर म्हणून सुद्धा या मंदिराची ओळख आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आज प्रचंड अशी गर्दी आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि संपूर्ण माहिती सांगण्याचा नक्की प्रयत्न करतो.
हे मंदिर कल्याणपासून अवघ्या चौदा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. ट्रेनने येणार असाल तर टिटवाळा स्टेशनला उतरल्यावर वीस रुपये आकारत रिक्षा उपलब्ध असतात. आणि आता मी पोचलो आहे मंदिराच्या परिसरात. येथे खूपच भाविक भक्तांची गर्दी झालेली दिसत आहे आणि भव्य अशी वाहन पार्किंगची सोयसुद्धा आहे. आता मी माझी बाईक पार्क करून बाप्पाचं दर्शन घ्यायला जात आहे. येथे तुम्ही बघू शकता, मी जो बाईकवर बाप्पाची मूर्ती लावलेली आहे ती सुद्धा इथूनच घेतलेली आहे. मित्रांनो, बाप्पासाठी लागणारं पूजेचं साहित्य इथे कुठल्याही दुकानामध्ये आपल्याला उपलब्ध होतं. दुर्वा, नारळ, हार असं पूजेचं साहित्य आपल्याला साठ रुपयामध्ये मिळतं. ते घेऊन आता मी जात आहे महागणपती दर्शनासाठी. मंडळी, आज रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस असल्यामुळे भाविक भक्तांची प्रचंड अशी गर्दी बघायला मिळते आणि चतुर्थीला याहून खूप जास्त गर्दी असते. मित्रांनो, इकडे फ्रेश होण्यासाठी पाण्याची सोयसुद्धा केलेली आहे आणि फ्रेश होऊन सगळे दर्शनासाठी जात आहेत. हे आहे मंदिराचं दर्शनासाठी जाण्याचं प्रवेशद्वार. सगळेजण गणपतीच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहेत आणि आज भरपूरच गर्दी आपल्याला बघायला भेटते. पण मंडळी, दर्शन लवकरात लवकर होईल, कारण खूप जास्त मोठी अशी रांग नाही आहे आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यापाशी आलेलो आहोत. मंडळी, इथे फोटो काढायला अजिबात अलाव नाही आहे, तरीही जसं जमेल तसं आपल्या सर्वांना दाखविण्यासाठी मी शूट करून घेतोय. आणि हा आहे मंदिराचा गाभारा. खूपच गर्दी आहे आणि बाप्पाच्या चरणी पूजेचं साहित्य ठेवून सगळे भक्तजन पूजा करत आहेत, आपल्या मनातील इच्छा बाप्पाकडे व्यक्त करत आहेत. आणि मंडळी, हा महागणपती इच्छापूर्ती गणपती आहे, याचा मला प्रत्यक्ष अनुभवसुद्धा आहे. मी नेहमी इथे येत असतो. इथे आपण बघू शकतो सगळे भाविक भक्त खाली बसून बाप्पाची आराधना करत आहेत आणि खूपच शांततापूर्ण असं हे ठिकाण आहे. इथे आल्यावर आपल्याला खूप ऊर्जादायी वातावरण बघायला मिळतं.
कल्याण कसारा महामार्गावर नदीच्या काठावर असलेलं हे देऊळ खूप प्राचीन असून शकुंतलेने त्याची मूळ बांधणी केली असल्याची आख्यायिका आहे. एका सरोवरात हे देऊळ बांधलं आहे. काळाच्या ओघात यामध्ये गाळ साचून हे देऊळ गाडलं गेलं आणि सरोवर नाममात्र राहिलं. मित्रांनो, माधवराव पेशवे यांच्या राज्यकाळात पडलेल्या दुष्काळावेळी पाणी साठवण्याची सोय करण्यासाठी सरदार रामचंद्र मेहेंदळे यांनी या तळ्याचे उत्खनन केले. उत्खनन करता वेळेस देऊळ जसंच्या तसं सापडलं. अभंग अशा स्वरूपामध्ये देवाची मूर्तीसुद्धा मिळाली. माधवराव पेशव्यांनी वसईची लढाई जिंकल्यावर या देवळाचे पुनरुत्थान केले. तसेच लाकडी सभामंडप देवळासमोर बांधला. या सभामंडपाचे पुनर्नवीकरण एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव या काळामध्ये केले. मंडळी, मंदिरात चांदीची छत्री आहे. मंदिराच्या परिसरात एक छोटी दीपमाळ सुद्धा आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा केलेली आहे. मित्रांनो, या मंदिराची आख्यायिका अशी आहे की पुराण काळात शकुंतलेची विस्मृती राजा दुष्यंतला झाली. तसेच यानंतर या गणपतीची स्थापना कण्व मुनींनी केली व शकुंतलेस उपासना करण्यास सांगितलं. शकुंतलेने मुनींनी सांगितल्याप्रमाणे उपासना करायला सुरुवात केली आणि ऋषी दुर्वासांच्या शापमुक्त झाली. त्यानंतर राजा दुष्यंतला शकुंतला ही आठवली व नंतर शकुंतला आणि राजा दुष्यंत यांचं परत मिलन झालं अशी आख्यायिका सांगितली जाते. शकुंतलेला शाप हा ऋषी दुर्वासांचे यथायोग्य स्वागत न केल्यामुळे मिळाला होता. म्हणून या शापामुळे राजा दुष्यंतला शकुंतलेचा विसर पडला होता आणि म्हणून या गणपतीची आराधना शकुंतलेने केल्याने दुष्यंतला सारं काही आठवायला लागलं आणि शकुंतलेला तिचं प्रेम परत मिळालं. शकुंतलेला तिचं प्रेम परत मिळवून देणारा गणपती म्हणजेच टिटवाळ्याचा महागणपती आहे आणि म्हणूनच या गणपतीला विवाह गणपती असं सुद्धा म्हटलं जातं. आणि मंदिराच्या बाहेर एक शॉप आहे, तिथे आपल्याला सर्व वस्तू भेटतात. इथे साईबाबांची मूर्ती आहे आणि साईबाबांचं दर्शन घेऊन इकडे तुम्ही बघू शकता, आपल्याला आवडतील त्या वस्तू आपण इथे घेत असतो. बाप्पाच्या मूर्ती असतील आणि इतर साहित्य खरेदी करत असतो.
मित्रांनो, ह्या शॉपमध्ये आल्यावर आपल्याला सगळीकडे बाप्पाच्या छोट्या मोठ्या मूर्ती बघायला मिळतात. पूजेचं साहित्य, फोटो फ्रेम आणि इतर सर्व वस्तू आपल्याला बघायला भेटतात आणि ते घेण्यासाठी खूप गर्दी होत असते. आणि मित्रांनो, मंदिराच्या सुरुवातीला खूप सारी दुकानं आहेत, त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे सर्व मिळतं. आपल्या चपला आणि इतर सोबत असलेल्या वस्तू तेथे ठेवू शकतो. मी माझ्या घरीसुद्धा येथूनच गणपती बाप्पाची मूर्ती नेलेली आहे आणि तिचीच पूजा नेहमी करत असतो. मित्रांनो, माझी गणपती बाप्पावर खूप म्हणजे खूप श्रद्धा आहे आणि मला इथे यायला नेहमीच आवडतं. आणि मंडळी, या दुकानाच्या वर आपल्याला चहा नाश्ता करण्यासाठी हॉटेलसुद्धा उपलब्ध आहे. सगळं बघून झाल्यावर आपण मंदिराच्या बाहेरून मंदिराच्या बाजूला असलेलं सरोवर बघण्यासाठी जात आहोत. इथे सरोवर पाहण्यासाठी खूपच गर्दी झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, सगळेजण निसर्गाचा आनंद घेण्यात मग्न आहेत आणि त्यातच संध्याकाळचं वातावरण असल्यामुळे खूपच प्रसन्न वाटत आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा कधीतरी या महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी नक्की या.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला श्री सिद्धिविनायक महागणपती टिटवाळा या मंदिराबाबत संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.